Good afternoon children. छान, व्हेरी गुड. कसे आहात? छान. आता दिवाळी येते की नाही?
हो.
मग दिवाळीला कोणाला कुठे कुठे जायचंय? दिवाळीत काय करणार आहेस तू?
अभ्यास.
अभ्यास करणार आहे. साहिल अभ्यास करणार आहे. खाली बस. तू काय करणार आहेस? रांगोळी काढणार आहे. अजून तिने सांगितलं की नाही, मी आकाश कंदील बनवणार आहे, रंगीबिरंगी हा फटाके फोडणार आहे, हा अभ्यास करणार आहे. आज आपल्याला छानपैकी दिवाळीचा सण आहे, खूप मज्जा करणार आहे. हा, आणि त्या मज्जेबरोबर आज आपल्याला आकाश कंदील पण करायचा आहे. मग आता आकाश कंदील करताना आपल्याला काय काय लागणार आहे? कार्डशीट लागणार आहे. हा, गहू असेल, राख्या असतील, त्या राख्यांचे मणी काढून घ्यायचे. हा, त्यानंतर त्यांची डिझाईन असेल, टिकल्या असतील साडीवरच्या, लेसवरच्या, आईच्या जुन्या साडीच्या लेसच्या, त्या पाहिजे तुम्हाला, बरोबर? कागद लागणार आहे, काही रंगीत कागद लागणार आहे, फेविकॉल लागणार आहे. हा, म्हणजे गम, एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहे.
हो.
तर इथं ना, बरोबर? हे कार्डशीटर मध्य भागावर असं दुमडायचं, दुमडलं आणि त्याचा एक भाग हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जसा आता मी हा एक भाग काढून घेतला त्याचा, बरोबर? हे बघा, एक भाग असा काढला की नाही? हा की नाही?
हो.
मग आता काय करायचं आपल्याला, याचे एक सारखे चौरस करून घ्यायचे, चौरस आकार असे करून घ्यायचे एक सारखे. हा, तुम्हाला जेवढे करायचे तेवढे करा, बरोबर?
हो. हो.
आता मी काही बनवलेले आहे चौरस आकृतीचे, चौरसा मी घरी पण बनवायचं आहे, इथं पण बनवायचं आहे. हा बघा, हा चौरसा आकार असा कापला, कापल्यानंतर त्याचे दोन्ही टोक, हे इकडचं आणि याच्या विरुद्ध टोक, हे असं दुमडायचं.
हो. हो.
बघा, दुमडलं आणि गमने ते चिटकवायचं आहे.
हो.
हे सगळे असे कागदांचे चौरस करायचे. बघा, मी चौरस केले का नाही?
हो.
पण एकसारखे करायचे ते. हा, कसे करायचे नाही आकार कसा वाटतो रे?
हो. हो. छान.
छान वाटतो का नाही? मग त्याला थोडासा असा झाला.
हो.
बघा आता असे बघा मी किती तयार केले, बघा बरं किती तयार झाले, झाले का नाही?
हो.
किती तयार केले? हे कागद घेतला आपण,
हो.
या कागदाला आपल्याला ते आता चिटकवायचे. कशा पद्धतीने चिटकणार आपण? अशा पद्धतीने चिटकवायचे. इथं हे छोटासा असा स्पॉट द्यायचा.
हो.
ओके, असं चिटकवायचंय हा व्यवस्थित.
हो.
आता आपल्या उलटे सुलटे पाहून घ्यायचे बरं का. किती वेळ जातो याच्यामध्ये बघू का. आपल्याला जावळ्या बनवायच्या आहेत. काय बनवायच्या?
जावळ्या.
म्हणजे खाली हा अशा घड्या केल्या का परत त्याला परत एक घडी करून घ्यायची. झाले की नाही हे बघा. मग आता आपल्याला ते चिटकवायचं. काय करायचे? चिटकवल्यानंतरच मग बाकीचं हे बरं. झाला की नाही तयार? झाला? मग आता आपल्याला त्याला असा गोल करून लावायचं. वाटलं तुम्हाला झाला की नाही आकाश कंदील? बघा, मग असा झाल्यानंतर आपण त्याला छानपैकी अशी डिझाईन पाहिजे असेल, तुम्ही अशी डिझाईन पण चिटकून टिकल्या म्हणा, ते तुम्ही चिटकू शकता. बघा, मी आता हा असा आकाश कंदील बनवला. बनवला का नाही छान? बघा, त्यानंतर हा एक आपण बघा, पाहिलं का तुम्ही हा आकाश कंदील? आपण बनवू शकतो का नाही? असं आकाश कंदील तयार होतो. आता तुम्हाला असा करायचा तर असा करा, असा करायचा असा करा, जो तुम्हाला छान वाटेल तसा बनवायचा आहे. चला बघा बरं, बनवा बरं आता आकाश.
साहिल एकदम छान. कोण बनवतं बरं आता छानपैकी माझ्यासारखं?
हे बघा, अरे साहिलचा तयार झाला बघा, छान. अजून कोणाचा तयार झाला? तुझा झाला बेटा? हां छान. तुझा ग? तुझा ग? अजून त्याला असा पट्टे लाव छानपैकी. नीट दाखव तुझा.
छोटं केलं तर चिपकून जाईल. चिपकू का?
छोटा असा धरा.
म्हणजे याला डायरेक्ट ग्लूची गरज नाही.
हिचा पण छान आहे. यांच्यामध्ये व्हिडिओ घेतो. साई इथे लाव. अरे वा, आता काय करशील साई? हा हा, खाली खाली जावळ्या लावायच्या तुम्हाला. हा बघा आता असं. हा, बाबूजी बघा रे, बघा रे, बघा रे. हा किती छान आला जरा असं साई मस्त आपण. बघ. सगळ्यांनी आकाश कंदील बनवला की नाही? तुम्ही स्वतः बनवला? खूप छान. आता हे सगळे आकाश कंदील आपल्याला कुठे लावायचे आहेत? घरी, आपल्या घराला लावायचे की नाही दिवाळी? बाय.
Bye bye.